शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश होणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. या नियोजित अभ्यासक्रमाला जिल्ह्यातील प्रागतिक पुरोगामी पक्ष संघटनांनी तीव्र विरोध दर्शवलाय. त्याचाच एक भाग म्हणून विविध संघटनांच्या वतीनं कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनुस्मृतीला जलसमाधी देण्याचं आंदोलन झालं. यावेळी कार्यकर्त्यांनी राज्य शासनाच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. शालेय अभ्यासक्रमाचा मसुदा नुकताच जाहीर झाला असून त्यावर तीन जूनपर्यंत हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. मात्र या अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश होण्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या नियोजित अभ्यासक्रमाला प्रागतिक पुरोगामी पक्ष आणि संघटनांनी विरोध दर्शवलाय. राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मनुस्मृतींच्या प्रतींना काहिलीमध्ये जलसमाधी दिली. जिल्ह्यात ठिकठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्याचा इशारा कार्यकर्त्यांनी दिला. यावेळी विजय देवणे, सतीशचंद्र कांबळे, बाबा इंदुलकर, रामराजे कुपेकर, बाळासाहेब बर्गे, दिलदार मुजावर, रमेश वडणगेकर, रवी जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.